परत आटम बॉम्ब बनवले मोठा अशा साईज. त्या दिवशीचा आटम बॉम्ब फुटला नाही म्हणून आम्ही डबल डबल एक्सपेरिमेंट केलेला आहे आणि मोठा आटम बॉम्ब बनवलेला आहे. बघू शकता तुम्ही. आग लगा दो, आग लगा दो. एक नंबर आवाज, एक नंबर आवाज. कसा काम मिनी मस्त आटम बॉम्ब बनवले का नाही गाईज? बाबू बाबा बाबा, ही चिल्लर गँग जर घेऊन जर किल्ला फोडायला गेलो ना, लोक पहिले आपल्याला फोडतील. आता गाईज आम्ही चाललो किल्ला फोडायला. लोकांचा किल्ला फोडायचा मिशन आहे. बघू आता हे कुठं जातात. ह्यो अध्यक्ष आहे आमचा का गाईज. किल्ले बघायला चापाला चालले ना, चापाला. आयुष तुझा भोंडा साईडला कर. तो हॅलो गाईज, जय महाराष्ट्र सगळ्यांना, जय महाराष्ट्र. कसे आहेत? बरी आहेत ना? आता रातचे व्लॉग चालू केले मी बैठकीच्या येऊन. तर जेवली बिवली असतील तुम्ही, जाऊन द्या आता, नसतील जेवली तर या जेवायला ना. आम्ही आता आटम परत परत आटम बॉम्ब बनवले मोठा. तो पिंट्या दादाने बनवले, पिंट्या दादाने बनवले आटम बॉम्ब. दुसरा आटम बॉम्ब बनवले. तो पहिला आटम बॉम्ब झिरोला झलक्यावी झिरोला. आता दुसरा आटम बॉम्ब बनवले. काही करणी केले ना मोठी त्यांच्यावर. यावी का ऐकणार नाही वाटत. भारी रे. कुठला ढोल वाजवायला घेतले? कुठला? नाशिक ढोल वाजवायला घेतले. वाजवा रे नाशिक ढोल वाजवा. मजा नाही, स्वस्त आहे. दोघं तिकडे बसा ना. आता दोघं बसा ना, म्हणजे भारी होईल. भाग्या नाच, ए नाच. यो आटम बॉम्ब आहे का? नाच नाच, हे नाचा न वाजवा ना रे. तू नाच ना. ए प्रथा, नाच ना.
अरे बाबा, घाबरली घाबरली, भूतांच्या स्टोऱ्या चालू होत्या. बघू इकडे तोंड दाखव, इकडे तोंड दाखव, इकडे तोंड दाखव. अये बाई बाई बाई, अगं नको घाबरू नको. हा ना, आवरी लाइटिंग आहे, आवरी भूतात तरी बी घाबरतय. ही बघ, हिला रातचे कोणी बघला तर खराच घाबरल.
कळता ये.
डॉन आहे तो.
दरवाजा कसा खुलला?
आता नाही.
बाबू.
ओके गाईस, तर आता यो दुसरा आटम बॉम्ब बनवलेला, व्हेरी किंग साईज, बादशाह साईज. त्या दिवशीचा आटम बॉम्ब फुटला नाही म्हणून आम्ही डबल डबल एक्सपेरिमेंट केलेला आहे आणि मोठा आटम बॉम्ब बनवलेला आहे. बघू शकता तुम्ही, जळणाऱ्यांच्या भुंड्यानं आणखीन चित्र्या चित्र्या करणार आहे, कारण की त्यांचा भुंडा जाम स्ट्रॉंग झालेला आहे हिट करून. थांबा जरा, आम्हाला व्हिडिओ काढू दे. हा गाईज, बघू शकता, इकडे बघा, इकडे फोटोशूट चालू आहे पहिले, त्याच्यानंतर तो आटम बॉम्ब फुटणार आहे. बॉक्स कसला घेतले? एवढी गाईज जमलेली आहे पब्लिक आणि जाम मोठा आटम बॉम्ब बनवलेला आहे. काय सांगू तुम्हाला, तिकडे बघा प्रेक्षक कसे उभे राहिलेले आहेत बघायला. ओके गाईज, आता आम्ही वाजवणार आहे मस्तपैकी. पोरानो, बाजूवा रे बाजूवा. आता अणुबॉम्ब लावणार आहे आम्ही, अणुबॉम्ब. कानावर हात ठेवा. याची जर झाली ना सुरसुरी, मग लफडा होईल. आग लगा दो, आग लगा दो, आग लगा दो, आग लगा दो, आग लगा दो. बाबा कडक. एक नंबर आवाज, एक नंबर आवाज. कसा काम मिनी मस्त आटम बॉम्ब बनवले का नाही गाईज? कोणी बनवला होता?
That's my idea.
अरे काय काय आयडिया? हात दिखाव हात. ये सुखाया नहीं था, ये सुखाया नहीं था, प्रेम भंडारी ने बना के दिया था. ये बहुत बड़ा आटम बम बनाया था. कैसा आवाज?
खतरनाक.
आणि काय आता मस्तपैकी ऑटोम बॉम्ब वाजून झालेला आहे आणि आम्ही आता इथं शेकोटी करतोय मस्तपैकी. प्रेक्षकांची गर्दी जमलेली आहे मस्त भाविकांची, बघू शकता. जाम जाम प्रेक्षक आहेत बघायला, जाम आगच लावून टाकली. ए बाबा थांब ना जरा. न मग आम्ही शेकोटी पेटवल्यावर असं त्याच्यात फटाकडे टाकता. मला मागे जाऊन दे पला. हा, असं असं फटाकडे टाकता, बटर बिटर काहीतरी टाकले त्याने.
बटरफ्लाय.
नाही, पलापली होतं. आटम बम टाक ना एक. बाबा बटरफ्लाय होता काय? आटम बम टाक ना.
नको ना, थांब.
राकेट काय द्या.
बटरफ्लाय ना.
राकेट टाक, राकेट टाक, राकेट टाक.
ए गाडी बिडी घुसल ना.
चार पाच राकेट दे ना टाकून.
काल भोईरवाडीत तशीच आग लागली.
ये बाबा बाबा, ये बाबा. Shravan side please, Shravan side please. बाकी थैली दे ना टाकून. तो उभा राहिला.
काय झालं त्याला?
साईड हो ना.
पाऊस पाऊस.
यांचा मध्ये
या कचरा लायला.
बाबा या आता राकेट टाकलेले आहेत.
या कामात डेंजर. आम्ही बाबा एक रॉकेट.
काला.
मेन सीन गेला काय, मेन सीन गेला. तो राकेट लागला भाईच्या आमच्या, राकेट लागला.
पल अजून
चिकनवाल्याच्या इकडे उरवा झाली काली तर माझी चक्री गेली होती, नशीब आग नाही लागली.
घरी येते, आणायला लागतील.
जा रे जा.
थांब जरा.
आता काहीच परत राकेट हे सगळी माझ्या मागे लपले, म्हणजे मी व्हिडिओ काढता म्हणून काय. थांब रे. आई आई आई. काय नाही.
दे नाही तो.
दे ना टाकून आगीन दोन तीन.
ये ना तू थोबाड्या मागं का लपले?
थांब येतो. हे तरुण घे रे मोबाईल.
त्याच्या निशाणा लावू का? रॉकेट.
गाडी गाडी त्यांच्या.
ही गाडी. अरे पूर्ण दाग लागली त्याला.
कागद काढून टाकला त्यांचा. हे गाडी का तिथल्या.
आई याला बियर पाहिजे बघ. हे टाक तो कचरा. श्रवण तो वाला ठेवले ना तुम्ही मोठा.
हा ठेवले. फटाकडे टाकायला पाहिजे. काय टाकले हवे आता?
आटम बम टाकले. जा श्रवण टाक नको बाबू. बाबा बाबा बाबा. शेकोडीच संपवली सगळी, आटवली. हे. काय करता? हे बघा, मी काय बोलतो, तुम्ही काय किल्ला फोडायला घेतले बाबा? खरंच किल्ला फोडायला?
काय जात थांब रे, ऐकू द्या. जा.
ए, किल्ला फोडायला. ए मी काय बोलतो, ए ए अध्यक्ष, किल्ला फोडायच्या टीमचा अध्यक्ष आवरी चिरी मिरी घेऊन. मी त्याच बोललो, माती अख्खी या करशील.
दुसऱ्यांचा
मी काय बोलता, ही चिल्लर गँग जर घेऊन जर किल्ला फोडायला गेलो ना, लोक पहिले आपल्याला फोडतील.
यो नंतर पहिले लांबचं किल्ला बघ.
ये यो नको बाबा, मी जाता इथले.
साक्षी जा, तुला बोलवलंय.
थांब इकडे इकडे. आता गाईज आम्ही चालल्या किल्ला फोडायला.
पण बोलव.
लोकांचा किल्ला फोडायचा मिशन. बघू आता हे कुठं जातात. ह्यो अध्यक्ष आहे आमचा का गाईज.
तू चल चुपचाप नको. हा ना, तू चल ना भाई, बघू आपण नंतर काय होईल ते.
इकडे बघा, ही चालले गँग का किल्ले बघायला, चापाला चालले ना चापाला. मी इकडं गँग या टीम मध्ये नाही मी बसले बाबा. आयुष तुझा भोंडा साईडला कर.
सांग ना.
किल्ला नाही बनवला वाटतं. एक एक गेम उकली, एक गेम उकली वाटते यांची.
दरवाजा चालू आहे.
बाबा, किल्ला पोराला, किल्ला पोराला आले नाही. मी तर मागच उभा राहणार हो का. लाईक करा, फॉलो करा. ब्लॉग बघला ना लोक मना मारतील तुम्हाला नाही. इथं आगल्या ना कर समलून. या ना किल्ला गावला वाटतं बाबू. हे ज्योतिचेचा, ज्योतिचेचा म्हणजे लवकर फुटणार नाही.
हे आम्ही सगळी.
तुम्ही सगळे दिसता, तुमच्या सगळ्यांना कंप्लीट होणार आहे पोलीस कंप्लेंट. फक्त मी pranay patil vlogs माग आहे. थांब रे.
तुम्ही करणार.
लावलं का? ये बाबा, हात चालव, मी चाललो. मी नाही या गेममध्ये, मी नाही. अक्षयचा जागी आहेत. आज जागा आहे, निघाल मेसेज केले. फुटला वाटतं आता. मग एकच फुटला. अरे एकच लावले.
चव्हाण.
अरे एवढी 10 जण गेले तर एकच आटम बॉम्ब लावले.
श्रवणनी
आणि मेंटली मी
अरे ज्योतीचेचा ना तुम्ही आटम बॉम्बच्या.
किल्ल्यावर नाही, याने असंच लावलेलं टाइमपास.
अरे मग भाई किल्ला लोक तोडून जातील ना, नाव तुमच्या वेळेला का मग? एक तर व्हिडिओ जाणार आपली.
हा ना, ब्लॉग.
आवा टाईट का? आवा टाईट का?
अरे आम्ही घाबरलो, श्रवणनी बॉम्ब फोडले.
मी काय बोलता, पहिले आपण 2-3 जण जायचो त्याच बरा होता. एवढी गँग कशाला घ्यायची?
एवढी चिल्लर पार्टी होणारच नाही सक्सेस मिशन. तोडला तोडला तोडला.
या बा.
थांब, लगेच नको ठेवू, जरा थांब.
अरे मग आवरा तर फोडले ना, आटम बॉम्ब ठेवून काय फायदा त्याने? आवरा तर फोडले.
एक वाट मुंबई.
तुम्ही आटम बॉम्ब लावलं किती तिथं?
असा टाइमपास सोडला, लावला पण नाही ना, डेंजर आहे तो.
ए, आता बॉम्ब लावायची काय?
अरे पण आता काय स्ट्राईक टाकतील येड्या. एक दोन ठिकाणी आटोबा खूपच न एकत्र लावा.
दाखव एक, एक दे. एक इथे दाखव.
अरे तुम्ही सुरुंग आणायला पाहिजे होतं, सुरुंग. शूटिंग आता तोरून झाले.
हे आता किल्ला पोराचा तो तुला राग लागली तिथे.
ये बाबा.
मागे काय बोलवता नाही, थोडा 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 थोडा.
हे बघा, हे बघा, हे गाईज किल्ला आमचा तोराला आले आणि एवढा भारी किल्ला बनवलाय, मस्तपैकी सुशोभीकरण केलेलं आहे आम्ही, बघू शकता.
त्यांनी पुढच्या वर्षी मोठा बनवणार आहे. त्यांनी माती, विटा, दगडा घेऊन याला माझ्या बरोबर आहे.
हा, मंजूर असेल, डील मंजूर असेल तर.
ते नाही आता, रात्री 1 वाजता. हा, चालेल चालेल.
गाईज, तर झालेलं आहे सगळी मजा करून, आटम बॉम्ब वगैरे फोडून. तर तुम्ही आवाज ऐकलाच असेल कसा धूम धडाका फुटलेला आहे. तर आज फुल पॉवरफुल आटम बॉम्ब बनवला होता, फुल पॉवर लावून पिंट्याने बॉम्ब बनवला होता, तर मस्त वाजलेला आहे. किल्लं बिल्ल फोराची मजा पण बघली असेल ना, शेकोटीची मजा पण. न जर व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, लाईक करायला विसरू नका. लाईक करत जा जरा गाईज, लाईक करीत जा. आणि चॅनलला सबस्क्राईब ज्याने कोणी नसेल केला त्यांनी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. I love you guys. तर चला आता मी मस्तपैकी अंडी खायला घेतो. कालपासून अंडी चालू केल्या, तब्येत पण जरा थोडी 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 आता रिकवर होत चालले. तर चला गाईज, व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, तुम्ही पण काळजी घ्या, तुमच्या परिवाराची पण काळजी घ्या. चलो गाईज, बाय, टेक केअर.